चल आवर, येऊ पार्टी करून.
आलो असतो रे, पण पैसे नाही माझ्याकडे.
काय पैसा पैसा करतो यार, कालच झाला ना पगार.
अरे गाडीचा हप्ता भरला, घरी पैसे पाठवले, आणि मला तुमच्यासारखा पैसा वेस्ट करायला नाही जमत.
यार मेसचं खाऊन खाऊन किती कंटाळा येतो तुला चांगलंच माहिती आहे. आणि आपल्याला मिळतं का घरचं जेवण? मग महिन्यातून एक वेळेस बाहेर खाल्लं तर काय प्रॉब्लेम आहे?
पण मला नाही यायचं.
देवा, माणसाने चिकट असावं पण एवढं पण नाही.
तुझ्यावर अजून वेळ आली नाही ना, म्हणून तू असं बोलतोय. पण एक लक्षात ठेव, पैसाच सगळं काही आहे.
मान्य आहे, पैसा गरजेचा आहे, पण माणसापेक्षा जास्त नाही. आणि माझ्यावर वाईट वेळ येणार नाही, कारण मी मित्रांवर पैसे उडवतो आणि मित्र तिथं सुद्धा काम येतात जिथं पैसाही येत नाही. पण तुला नाही कळणार, राहू दे, तू पैसा जप, मी माणसं जपतो.
चल चाललो मी, आज फर्स्ट शिफ्ट आहे माझी. आणि हा, ते रूम मालक येणार आहे, ते भाडं देऊन टाक. मागच्या वेळी मी दिलं होतं, यावेळेस तू देणार आहेस.
रूम भाडं दे.
हो.
मी आज त्याने आज माझ्या भावाच्या 8,000 रुपये खर्च झाले.
भाऊ पण म्हणतो आणि पैशाचं पण काढतो. चल आरामात जा. दादा पैसे होते बघा, पण माझ्याकडून खर्च झाले, मी लवकरच देतो.
ते मला काय माहिती नाही, रात्रीपर्यंत पैसे जमा कर, नाही तर रूम खाली कर. तुझ्यासारखे लय बघ तुम्ही.
यार आता काय करू, मित्राला कॉल करतो.
काय आज पण पार्टीला जायचंय काय?
अरे नाही यार, रूमचं भाडं भरायचं, काही पैसे आहेत का तुझ्याकडं?
हॅलो.
हॅलो.
अरे इथं आवाज येत नाही, नेटवर्क नाही. हॅलो.
थकलो यार आज, आज पण ओव्हर टाईम केलं. अरे बॅग का भरतोय?
मी रूम भाडं नाही भरू शकलो. अरे ते पैसे तर मी पार्टीला उडवले.
तरी तुला सांगायचं, नको पैशाचं उधळ माफ करू, जपून ठेव. अरे मी 4 वर्ष झाले या शहरात राहतो, मला असे छोटे मोठे खूप सारे अनुभव आहे. म्हणून तुला सांगतो, जेव्हा आपल्याकडे पैसा असतो ना, सगळे आपले असतात, आणि ज्यावेळेस आपल्याकडे पैसा नसतो ना, त्यावेळेस सक्के पण साथ सोडतात.
मला माफ कर यार मित्रा, पूर्ण चुकी माझी असताना सुद्धा आज तुला माझ्यामुळं रूमच्या बाहेर निघावं लागलं.
नको एवढा विचार करू. भूक लागली असेल ना तुला, चल काहीतरी खाऊ.
पैसे?
3 दिवस झाले मोबाईलचा रिचार्ज संपला, पण मी नाही केला रिचार्ज. म्हणलं जाऊ दे, करता येईल, ठेवतो तेच पैसे, येतील कुठंतरी कामी. आणि बघ ना, आज तेच पैसे जेवायला कामी येणार आहे. चल.
देवा यार, प्रत्येकाने वाईट वेळेस साथ सोडली, पण तू नाही सोडलीस मित्रा. तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही.
एकीकड मित्र म्हणतो आणि दुसरीकड उपकाराच्या गोष्टी करतो. आपली मैत्री व्हॉट्सअप इन्स्टाच्या स्टोरीपुरती मर्यादित नाही रे मित्रा. मी तुला तिथं पण साथ देईल जिथं तू स्वतः हिंमत हारशील.